संजना सौमित्र, तुझा पूर्ण लंड माझ्या पुचीत घट्टपणे बसलाय हे अजून मला खरंच वाटत नाही रे. मला तर वाटत होतं जाणार नाही तुझं एवढं मोठं मुसळ. खरंच तू आज माझं स्वप्न पूर्ण केलंय सौमित्र. किती भारी वाटतंय मला. म्हणून सांग रे, मला कळतच नाही. थोडा वेळ तुझा लंड असाच आत राहू दे ना, मला खूप छान वाटतंय. 5 मिनिट लंड आत ठेवल्यानंतर मी माझी पोझिशन घेत संजनाच्या गांडीखाली एक उशी ठेवली, जेणेकरून तिची पुची माझ्या लंडासमोर घेऊन धक्के मारणे सुलभ होईल. आणि मी सुरुवातीला हळूहळू धक्के मारून लंड आत बाहेर करू लागलो होतो. अजूनही संजनाची पुची टाईटच होती, त्यामुळे आत बाहेर करताना खूप घर्षण होत होते. संजनाला खूप मजा येत होती आणि ती डोळे उघडून पुचीत लंड आत बाहेर होताना पाहून मोहरून गेली होती. तीही आता तिचे पाय रेखा आणणारी लांबलचक फाकवत लंड पूर्ण पुचीत घालून माक स्वरात आहू आहू प्रदान करणे आई ग स स आहू सौमित्र अजून जोरजोरात जाऊन जाऊन खूप मजा मला हा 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 दणका स्थळ असाच होतो. तिच्या मादक आवाजाने मला अधिकच जोर चढला येत होता. तसा मी कचकन पूर्ण लंड बाहेर काढून तिची कोवळी पुची झावून टाकली होती आणि ती ती म्हणते काढत होतो आणि संजनाची पुची एकसारखी पाणावत होती. त्यामुळे मलाही तिला झावायला मजा येत होती. अशा प्रकारे 15 मिनिट तिला झवल्यावर मी लंड बाहेर काढला होता आणि संजनाला डॉगी पोझिशनमध्ये घेऊन माझा कडक लंड भागून तिच्या पुचीत 2-3 धक्क्यातच पूर्ण आत घातला होता. तिचे लोंबणारे स्तन दोन्ही हातात धरून गपागप दणके मारून तिला झवू लागलो होतो. तशी ती मजा घेत गांड मागे पुढे करत माझ्या पुचीत घालून घेत होती आणि एकसारखी पाणावत होती. अशा पोझिशनमध्ये 10-15 मिनिट झवल्यावर मी परत माझा लंड बाहेर काढला. परत संजनाला उतानी झोपून तिच्या पुचीत एक धक्क्यातच माझा पूर्ण लंड उसळत आत घातला. तशी ती जोरजोराने आई ग ऊ ई ई करत किंचाळली. पण मी आता न थांबता मला साथ देत होती. अशा प्रकारे 10-15 मिनिट झवल्यानंतर आम्ही दोघेही स्वर्गात पोहोचलो होतो. आम्ही दोघेही मनसोक्तपणे आनंद घेत होतो. अशा या चांदण्या रात्रीत चंद्रप्रकाशात एकमेकांना उपभोगत होतो. अस्मरणीय क्षण होता तो. ना कोणी जवळ बघायला ना कोणी ऐकायला. आम्ही दोघेही बेधुंद होत कामक्रीडा करत होतो. आणि शेवटी आम्ही दोघेही आनंदाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलो होतो आणि आमच्या दोघांच्याही एका वेळी वीर्यस्खलन झाले होते. तसे आम्ही दोघांनाही एकमेकांना बाहुपाशात घट्ट पकडून घेतलं. संजनाने तिच्या पायाची मिठी पायावर मारत माझा लंड आम्हा दोघांनाही एकमेकांना बहुपाशात घट्ट पकडून घेतलं. संजनाच्या तिच्या पायाची मिठी माझ्या गांडीवर मारत माझा लंड तिच्या पुचीवर दाबून धरला होता. मी माझं डोकं संजनाच्या खांद्यावर ठेवून डोळे झाकून पडलो होतो. आम्ही दोघेही खूप थकलो होतो. संजना पण माझ्या गालात गाल चिटकून शांतपणे पडून राहिली होती. एकमेकांना गरम श्वास एकमेकांना जाणवत होता. आम्ही असेच झोपून गेलो होतो. मला जाग आली तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. थंड हवा अंगाला लागत होती. आणि झोंबत होती. माझ्या हालचालीमुळे संजना ही जागी झाली होती. ती मला म्हटली, काय झालं रे सौमित्र? मी म्हटलं, अगं काही नाही ग संजना, मला जाग आली तर मोबाईलमध्ये पाहिलं तर 12 वाजले, तर आपण खाली बेडरूममध्ये जाऊन आता. संजना, नको रे सौमित्र, मला इथेच भारी वाटतंय रे. ते रेचू असाच तुझा लंड पुचीत घालून झोप माझ्यावर, ते मला खूप मजा वाटते रे. खाली नको, इथंच गरम गरम झालंय आता मला. मग मी तसंच एका अंगावर झालो, पण माझा लंड तिच्या पुचीतून बाहेर निघाला होता. तसंच संजनाने मला तिच्या तिच्या बाहुपाशात घेत मला पूर्णपणे चिकटली. तसे तिचे स्तन माझ्या छातीवर रगडले जाऊ लागले होते आणि लंड तिच्या ओल्या पुचीवर घासू लागला होता. एकमेकांना उबं मिळत होती. असे दोघेही परत गरम होत होतो. तिने माझ्या तोंडात तिचे तोंड घालून रसपान करू लागली होती आणि 5 मिनिटातच माझा लंड पुचीच्या स्पर्शाने कडक झाला होता आणि ती पण गरम झाली होती. आणि परत आमचा विचार झाला आता परत करायचं. तिच्या गरम स्पर्शाने संजना चांगलीच गरम झाली होती आणि माझं चुंबन घेत म्हणाली, तुझा लंड तर बरा ताठ झाला रे सौमित्र, माझी पण इच्छा आहे झाली रे त्याला परत घ्यायची. मग मी तिला म्हटलं, हो ग संजना, मलाही तेच हवंय. मग मी परत तिला माझ्या खाली घेतलं. तसं संजनाने तिचे पाय फाकवले आणि मी तिच्या पुचीवर माझ्या लंडखाली गुलाबी दाण्यावर घासत एक धक्क्यातच माझा लंड पुचीत घातला. तशी ती मादक आवाजात किंचाळली. मग मी कचाकच धक्के मारत झवायला लागलो होतो. आता तिची पुची माझ्या लंड स्पर्शाने पाणी सोडू लागली होती. अशा प्रकारे वेगवेगळ्या पोझिशनमध्ये संजनाला 1 तास जाऊन तिच्या पुचीत माझा वीर्य सोडलं होतं. ती सुद्धा आता खूप थकली होती. आम्ही दोघेही एकमेकांच्या बहुपाशांत तसेच झोपून राहिलो होतो आणि ती पण मजा घेत होती, गरम झाली होती. ते रात्री 12-2 वाजता थंडीमुळे संजना जागी झाली होती आणि चुळबुळ करू लागली होती. त्यामुळे मी पण जागा झालो होतो. मी तिला म्हटलं, काय गं संजना, काय झालं? तर ती म्हटली, खूप थंडी वाजते रे सौमित्र, चल आपण खाली जाऊन बेडरूममध्ये झोपूया. मग मी पण उठलो आणि दोन्ही खांद्यावरून गुंडाळून खोलीत ठेवल्या आणि नागडेच दोघेही संजनाच्या बेडरूममध्ये जाऊन एकमेकांच्या बहुभाषात झोपलो होतो. मग झोपमोड झाल्यामुळे झोप उडाली होती आणि दोघेही एकमेकांच्या स्पर्शाने गरम होऊ लागलो होतो. परत माझा लंड ताटला होता आणि तशी संजना म्हणाली, हा तर ताटल्या रे की सौमित्र, काय काय बाय ग म्हणावायला, आता माझी बुच्ची पण तुझा लंड बघून पाणावायला आहे. अजून एकदा जाऊन रमला सौमित्र. असं म्हणताच मी कचकन कचकन माझा सुमळ तिच्या बुच्चीत घालून 30-40 मिनिटं कचाकच दणके मारत जाऊन दोघांचेही पाणी सोडलं होतं आणि परत एकमेकांच्या बहुपाशांत झोपी गेलो होतो. असं करता करता 10 ते 15 दिवस मी तिथं संजनाच्या रूममध्ये असंच होतो आणि ती पण मज्जा घेत होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे या चांदण्या रात्री चंद्रप्रकाशात रोमॅन्टिक वातावरणात मी मामाची मुलगी संजनाच्या कोवळी पुच्ची जाऊन ती कळीचं फुलांत रूपांतर आणि कोमरा केस एका स्त्रीमध्ये रूपांतर केलं होतं. संजना त्या दिवसापासूनच खूपच खुश होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसत होती. मी तिथे असेपर्यंत रोज रात्री संजनाला मनसोक्त जाऊन काढलं होतं आणि तिच्या या पुच्चीचे भोक माझ्या लंडाच्या मापाचे करून घेतलं होतं. आणि तो असं करता करता होतं त्याच्या पुचीचे भोक माझ्या लंडाच्या मापाचे करून टाकलं होतं. तसं ती कशी वाटली ही कहाणी आपल्याला जरूर कळवा. परत लवकर भेटू एका नवीन कहाणी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा, मनसोक्त राहा.
मित्रांनो, कशी वाटली स्टोरी कमेंटमध्ये नक्की सांगा. जे नवीन असतील या चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन स्टोरी आपल्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.